नमस्कार, कांचन वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आगरी स्टाईलमध्ये सुक्कं चिकन कसं बनवायचं. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि तुम्ही बनवू शकता. तर इथे मी एक पळीभर तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाच सहा लसूण अशा ठेचून घातलेल्या आहेत, म्हणजे त्याचा फ्लेवर जो आहे तो चिकनमध्ये छान उतरतो. आता त्यामध्ये आपल्याला चिकन किती घ्यायचं आहे, तर इथे मी पाव किलोपेक्षा थोडं जास्त चिकन घेतलेलं आहे आणि ते तेलावरच चार पाच मिनटं असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे चिकन नरम होईल आणि लवकर शिजेल. तर फक्त तेल आणि लसूण ह्याच्यावरच चिकन असं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला इथे मी अर्धा चमचा हळद घालत आहे आणि त्यानंतर आगरी मसाला घालत आहे. तर तुम्हाला जेवढं तिखट लागत असेल तेवढं घालायचं आहे. इथे मी एक मोठा चमचा आगरी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा गरम मसाला घालत आहोत. फक्त एवढेच मसाले मी घातलेले आहेत. तुम्हाला आणखी घालायचे असतील तर तुम्ही किचन किंग मसाला वगैरे घालू शकता, पण ह्याच्यानेच टेस्ट खूप अप्रतिम येते, दुसऱ्या कोणत्याही मसाल्याची गरज लागत नाही. तर इथे सर्व मसाले चिकनला असे लावून घ्यायचे आहेत. आपण ह्याच्यामध्ये अजून काही पाणी वगैरे घातलेलं नाही आहे. मसाल्यामध्येच लसणामध्ये आणि मसाल्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण शिजण्यासाठी इथे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि मंद आचेवर हे चिकन आपण सात ते आठ मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे. तर इथे मी आता झाकण ठेवत आहे आणि सात ते आठ मिनटं शिजून देणार आहे. अशी मस्त वाफ आली का बघायचं चिकन अर्धं शिजलेलं असते. त्यानुसार मग त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि त्याचबरोबर सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे. हे चिकन बनवायला खूप सोपं आहे आणि हे भाकरीबरोबर अप्रतिम लागतं किंवा चपाती ह्याच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. तर हे नक्की करून बघा. तर इथे मी सुक्या खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे दोन चमचे, म्हणजे आणखी त्याच्यामध्ये मसाला जो आहे तो छान होतो. आणि हे वाटण जे आहे ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने चिकन तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा. साधी सिंपल रेसिपी आहे, काही त्याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे लागत नाही आणि चवीला खूप छान लागतं. तर असं मी इथे परतून घेतलेलं आहे चिकन आणि हे परत आपण सात ते आठ मिनटं शिजवून घेणार आहे, म्हणजे पूर्ण चिकन आपलं शिजलेलं असणार आहे. तर इथे मी परत झाकण देते.
थोडंसं पाणी घालूया, जास्त पाणी घालायचं नाही आहे कारण सुकं बनवायचं आहे. तर पाणी घातल्यानंतर परत पाच ते सात मिनटं शिजवून द्यायचं आहे. मध्ये मध्ये चेक करायचं आहे खाली लागत तर नाही ना, आणि मग तुमचं असं छान चिकन तयार होतं. तर ह्याच्याबरोबर तांदळाची भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी खूप छान लागते. तुम्ही असं चिकन नक्की करून बघा, हॉ हॉटेलपेक्षाही छान चवीला लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, साधी सोपी रेसिपी आहे. आता आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.